एक असं व्यक्तिमत्व ज्यांना स्पष्ट वक्ते, मृदू स्वभावाचे आणि संयमी स्वभावाचे दिलखुलास व्यक्तिमत्व म्हणून ओळखल्या जातं.
गडचिरोली विधानसभा क्षेत्राला प्रगतीपथावरती आणण्याचं ध्येय जणू काही त्यांचं एक चमकदार स्वप्न.
गडचिरोली सारख्या जिल्ह्यात विमानतळ, वैद्यकीय महाविद्यालय निर्मितीचा सकारात्मक दृष्टिकोन ठेवणारा हा व्यक्ती.
चिचडोह कोटकल प्रकल्पातून शाश्वत सिंचन सुविधा निर्माण करून देणारं हे तडफदार व्यक्तिमत्व. वैद्यकीय अधिकारी म्हणून सेवा बजावत असताना सामान्यांच्या आरोग्याचीही काळजी वाहणाऱ्या आणि राजकारणाची नाडी अचूकपणे ओळखणाऱ्या व्यक्तिमत्वाचं नाव म्हणजे आमदार डॉक्टर Deorao Holi.
Chamorshi, Dhanora आणि गडचिरोली या तीन तालुक्याचा समावेश असलेल्या गडचिरोली विधानसभा क्षेत्राला जेव्हा अगदी सुशिक्षित आणि गरीब घराण्यातून जन्माला आलेले व्यक्तिमत्व आमदार म्हणून लाभलं आणि विधानसभा क्षेत्राचा कायापालट व्हायला सुरुवात झाली, ते व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर Deorao Holi.
Doctor Deorao Holi यांच्याबद्दल जाणून घ्यायचं झालं तर गडचिरोली तालुक्यातील रायपूरसारख्या छोट्याशा गावातील आदिवासी गोंड समाजात सर्वसामान्य कुटुंबात त्यांचा जन्म झाला.
Deorao Holi यांना कुठलाही राजकीय वारसा नाही. घरची परिस्थिती बेताची असल्यामुळे शिक्षण हाच प्रगतीचा मार्ग असल्याचे त्यांनी ओळखलं आणि त्यासाठी प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी शिक्षण घेतलं.
कारवाफा येथे आश्रमशाळेत राहून सातवीपर्यंत शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी गडचिरोलीच्या शिवाजी महाविद्यालयात आठवी ते दहावी व नंतर शिवाजी कनिष्ठ विज्ञान विद्यालयातून बारावीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं.
अभ्यासासाठी घेतलेल्या कठोर मेहनतीला अखेर फळ मिळालं आणि MBBS अभ्यासक्रमासाठी ते पात्र ठरले. वैद्यकीय पदवी संपादन केल्यानंतर त्यांना महानगरात नोकरीच्या अनेक संधी होत्या, पण आपण ज्या माओवादग्रस्त मागास गडचिरोलीतून आलो त्याच गडचिरोलीकरांना सेवा देण्याचा संकल्प करून ते पुन्हा गडचिरोलीत परतले.
घोट येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात त्यांना वैद्यकीय अधिकारी म्हणून 1995मध्ये पहिली नियुक्ती मिळाली. वैद्यकीय सेवा करताना त्यांनी समाजकार्यसुद्धा करायला सुरुवात केली आणि त्यांच्या पाऊलखुणा जवळपास निश्चित झाल्या होत्या.
आता काहीतरी समाजासाठी अर्पण व्हावं आणि 2014मध्ये त्यांना ही संधी मिळाली.
होळी यांचा प्रचंड जनसंपर्क पाहून नवा चेहरा म्हणून भाजपाने त्यांना गडचिरोली विधानसभा क्षेत्रातून उमेदवारी दिली आणि त्यांनी ही या संधीचं सोनं केलं.
नमस्कार, देशोन्नतीमध्ये आपलं स्वागत आहे. विशेष आज आपण आलो होतो गडचिरोली विधानसभा मतदारसंघामध्ये. गडचिरोली विधानसभा मतदारसंघ म्हणजे अगदी राज्याचा अगदी शेवटचा जिल्हा म्हणून याला ओळखला जातो. त्याचबरोबर विकास कामामध्ये देखील कुठे ना कुठे कमी असणारा जिल्हा म्हणजे गडचिरोली, ज्या ठिकाणी बेरोजगारीचे प्रश्न आहेत, बरेचसे प्रश्न असताना या ठिकाणी मात्र एक व्यक्तिमत्व आहे, ज्या व्यक्तिमत्वाने तब्बल 2 वेळा या विधानसभा क्षेत्रातून आमदार म्हणून ते निवडून गेलेले आहेत. त्यांचं नाव आहे डॉक्टर देवरावजी होळी. यांची पार्श्वभूमी बघायला गेली तर यांच्या पाठीशी कुठलंही राजकीय पाठबळ नाही ना राजकीय घराणं नाही आहे. विशेष म्हणजे त्यांनी यामध्ये देखील अगदी सर्वाधिक मताधिक्यानं त्या या ठिकाणी निवडून आलेले आहेत. आपण आलो थेट त्यांच्याकडे, तर आपण जाऊयात आणि विशेष या 10 वर्षात झालेल्या विकास कामाचा आढावा देखील आपण आज रणसंग्राम विधानसभेच्या या कार्यक्रमातून घेऊयात. तर चला थेट जाऊयात त्यांच्याकडे. तर आज आपण आलो होतो ह्या गडचिरोली जिल्ह्याच्या ह्या कार्यालयामध्ये, जे विशेष म्हणजे आपण पाहतोय की डॉक्टर Deoraoji Holi यांच्याबद्दलची आपण पार्श्वभूमीच पाहिलेली आहे. आणखी परत एकदा तुम्हाला सांगण्याचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे 2014 आणि 2019 या दोन्ही विधानसभा निवडणुकीमध्ये अधिक मताधिक्यानं ते या ठिकाणी निवडून आलेत. विशेष म्हणजे त्यांना कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही आहे. तर आपण पाहतोय की भाजपा पक्षाचे Deoraoji Holi sir, तुमचं विशेष म्हणजे आमच्या या कार्यक्रमात स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार.
एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अगदी सर्वसामान्यांना पडतो असा एक प्रश्न आहे की आज एखाद्या पक्षामध्ये जाणं किंवा तिकीट घेणं किंवा आमदारकीपर्यंत पोहोचणं याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लागते एखादं राजकीय पाठबळ, राजकीय घराणं आणि किंवा काहीतरी अस्तित्व. पण तुम्ही हे सगळं नसताना तुमचं वैद्यकीय क्षेत्र असताना या क्षेत्रात आणि ते देखील अधिक मताधिक्यानं तुम्ही दोन्ही वेळा निवडून आलात, काय सांगता या संदर्भात?
आपल्याला सर्वांना माहीत आहे की सर्वप्रथम सगळ्या देशोन्नतीचा नमस्कार करतो आणि गडचिरोली विधानसभाच्या संपूर्ण जनतेचा नमस्कार करतो. मी 2014ला 52,000 मतांना लीडमध्ये आलो निवडून, 2019ला 37,000 मतांना निवडून आलेलो आहे. आणि त्यामुळे आणि मी 17 वर्ष मेडिकल ऑफिसर होतो आणि या 17 वर्ष मेडिकल ऑफिसर असताना आम्ही 15 वर्ष काँग्रेसमध्ये सुद्धा मी गेल्या याच्यामधून करत होतो. पण काँग्रेसनं मात्र हुशार लोकांना, जास्त शिकलेल्या लोकांना काँग्रेस कधीच तिकीट दिली नाही. पण नंतर मी असं ठरवलं की 2019ला आपण खासदार भारतीय जनता पार्टीचा पण बनवला पाहिजे आणि 2014ला मात्र खासदार अशोक भाऊ नेते हे झाले आणि 2014ला कुठलाही राजकीय पाठबळ, आम्ही गरीब घराण्याचे लोक आहोत, कुठलाही राजकीय पाठबळ नसताना सुद्धा भारतीय जनता पार्टीने आणि संघ परिवाराने मला तिकीट दिली. त्याच्यातूनच मी 2014ला 52,000 मतांना आणि सगळे लोकांच्या जमानत जप्त झाले. 19ला सुद्धा तसंच 37,000 मतांना निवडून आलो आणि त्यामुळे या गडचिरोली विधानसभेमध्ये संपूर्ण आपले कार्यकर्ते आणि मतदार माझ्या पाठीशी आजसुद्धा आहेत.
प्रथम 5 वर्षात त्यांनी पायाभूत सुविधांसह आरोग्य, शिक्षण, रोजगार, शेतीसाठी सिंचन यासारखे व्यापक काम केले. त्याचप्रमाणे सिंचन प्रकल्पातून कोरडवाहू जमीन सिंचनाखाली आणली. त्यामुळे गडचिरोलीच्या विकासाची गाडी वेगाने धावू लागली.
याच कामाची पावती म्हणून 2019 मध्ये भाजपाने त्यांना पुन्हा दुसऱ्यांदा संधी दिली आणि मतदारांनीही त्यांना पुन्हा एकदा विक्रमी मताधिक्याने कौल दिला. मागील 9.5 वर्षात कोट्यावधी रुपयाचा निधी खेचून आणून त्यांनी गडचिरोली विधानसभा क्षेत्रात निव्वळ कायापालटच नाही केला तर विकासाची गंगा निर्माण केली.
आता विशेष म्हणजे <clears throat> आगामी निवडणूक हे खूप कमी वेळ आहे आगामी निवडणुकीसाठी. काय वाटतं तुम्हाला की गेल्या दोन्ही वेळा तुम्ही ज्या पद्धतीने निवडून आलात, आता तुम्हाला जास्त कष्ट करायची गरज आहे का?
कष्ट करायची गरज नाही, परंतु मात्र तिकिटामध्ये संघर्ष आणि उमेदवार पार्टीकडे बरेच लोकांची संख्या वाढलेली आहे. आणि आता मात्र भारतीय जनता पार्टीच्या या गेल्या 10 वर्षामध्ये मी जे कामं केलं त्या कामाच्या आधारावर ज्या लोकांच्या ज्या अपेक्षा होत्या ते संपूर्ण अपेक्षाचे मी पूर्ण केलेलं आहे. आणि त्याच्यातला एक चामोर्शीचे जे असेल, गेल्या 75 वर्षापासून चामोर्शी तालुक्याचा असेल, गडचिरोलीचा असेल किंवा धानोऱ्याचा असेल, ते कुठल्याही पद्धतीने ज्या पद्धतीने विकासाच्या प्रवाहात यायला पाहिजे होते ते काय झाले नाही. तर पहिला उद्देश आहे की गडचिरोली जिल्ह्यामध्ये आम्ही उद्योग क्रांती यात्रा 1 महिन्याची काढली. त्या उद्योग क्रांतीच्या निमित्तानं सुरजागड असेल, कोणतरी प्लांट असेल, त्या ठिकाणी एक मोठा उद्योग येणाऱ्या कालखंडामध्ये त्या ठिकाणी मोठा या ठिकाणी उद्योगाचं स्टील इंडस्ट्रीज हब निर्माण आहे होणार आहे. ते फक्त आणि फक्त या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं जो विजनरी होता गडचिरोली म्हणजे उद्योग या देशामध्ये राज्यामध्ये निर्माण व्हावे, त्याच दृष्टीने आम्ही उद्योग क्रांती गडचिरोलीचा आमदार म्हणून मी या ठिकाणी प्रयत्न केला. त्याच्यातलाच एक भाग गडचिरोली जिल्ह्यामध्ये मोठे मोठे उद्योग या ठिकाणी हेऊ घातले आहेत आणि त्या ठिकाणी कोनसरीचा प्लांट असेल, सुरजागडचा प्लांट असेल, इवन अहेरीचा प्लांटसुद्धा हे माझ्या प्रयत्नामुळे या ठिकाणी उद्योग या ठिकाणी येऊ घातलेले आहेत.
आमदार डॉक्टर Deorao Holi यांनी गडचिरोली विधानसभा क्षेत्रात उद्योगाचे जाळे विणण्यासाठी अथक परिश्रम घेतले. त्याचाच परिपाक म्हणजे अनेक बेरोजगारांच्या हाताला काम देणारा कोणसरी लोह प्रकल्प होय.
अगदी महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपण म्हणतोय की ज्या पद्धतीने महाराष्ट्राचं शेवटचं टोक म्हणजे गडचिरोली आहे, विकासाच्या बाबतीत देखील अद्यापही शेवटवरतीच असल्यासारखंच आहे, अद्यापही कुठला विकास झाला नाही. पण महत्त्वाचा मुद्दा असा आहे या ठिकाणी की बेरोजगारीचा प्रश्न जो आहे, इथल्या बेरोजगारांसाठी काय ध्येय धोरण आहे तुमची?
आम्ही गडचिरोलीच्या उद्योगाच्या संदर्भात आम्ही सांगितलं की गडचिरोली जिल्ह्याच्या सर्व स्थानिक बेरोजगारांना पहिल्यांदा आपण प्राधान्य दिलं पाहिजे. त्या ठिकाणी मोठे मोठे इंडस्ट्रीज पुढच्या येणाऱ्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये होणार आहेत, म्हणून गडचिरोलीच्या संपूर्ण जिल्ह्यातील उद्योगाच्या याच्यामध्ये गडचिरोली जिल्ह्याला पहिले प्राधान्य देण्यात यावे. आणि पुन्हा आम्ही एक विषय केलं की गडचिरोली जिल्ह्यामधला जेवढं काय रॉ मटेरियल चाललं आहे त्या त्या राज्यामध्ये, त्या त्या दुसऱ्या याच्यामध्ये, त्या त्या इंडस्ट्रीमध्ये सुद्धा आमच्या गडचिरोलीचे जिल्ह्याचे सुशिक्षित बेरोजगारांना त्या ठिकाणी त्या इंडस्ट्रीमध्ये सुद्धा स्थान मिळालं पाहिजे, त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि राहिलं प्रश्न गडचिरोलीच्या विविध प्रश्न होते, त्याच्यातला आपला तुम्हाला सर्वांना हा चामोर्शी तालुका मोठा तालुका आहे. चामोर्शीचं तालुका क्रीडांगणाचा गेल्या 75 वर्षापासून झालेला नव्हता. त्या तालुक्याचं क्रीडांगणसुद्धा 9.5 कोटीचं टेंडर, भूमिपूजन माननीय एकनाथरावजी शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हस्ते उद्घाटन केलं आणि त्या ठिकाणी आता काम सुरू आहे. या चामोर्शीच्या 75 वर्षानंतर बसस्टॉपचा प्रश्न होता, बसस्टॉपचा सुद्धा जागा आम्ही ॲक्वायर केलं आणि या ठिकाणी चामोर्शीचा बसस्टॉपसुद्धा या ठिकाणी काम सुरू आहे. चामोर्शीच्या गडचिरोली जिल्ह्याचे नगरपंचायती हे सुद्धा उद्या निवडणूक आहे अशा म्हणताने, अशा करत असताना महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आम्हाला सांगितलं की गडचिरोली जिल्ह्याचे नगरपंचायती ज्या ग्रामपंचायती मोठ्या मोठ्या उद्या निवडणूक आहे, देवेंद्रजींनी रात्री 12 वाजता केलं आणि 12 वाजता सही मारलं आणि 12 वाजता संपूर्ण तालुकास्तरीय ग्रामपंचायती होत्या ते नगरपंचायत झाले आणि त्यामुळे तालुका स्तराचे नगरपंचायतीचा मोठा निधी आपल्याला या ठिकाणी आलेले आहेत. आणि चामोर्शीच्या नगरपंचायतचं सुद्धा प्रशासकीय भवन असेल, चामोर्शी शहराचे सिमेंट कॉन्क्रीट तुम्ही जाऊन बघा, संपूर्ण सिमेंट कॉन्क्रीट चामोर्शीच्या नगरपंचायतमध्ये आम्ही या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये केलेलं आहे. इव्हन मार्कंडेश्वरसुद्धा इथंच आहे. मार्कंडेश्वरसुद्धा या गेल्या 10 वर्षापासून संघर्ष करत होते. या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये आपण 100 कोटी रुपये आणले. 100 कोटीसुद्धा MSRDच्या डिपार्टमेंटकडून आता आपला बांधकाम विभागाच्या मार्फत होणार आहे. 100 कोटीचं नियोजन हे आता लवकरच होणार आहे. निवडणुकीच्या पूर्वी आपण त्याला टेंडर प्रोसेस करणार आहे. आणि चामोर्शीचा एक मार्कंडेश्वर हा एवढं मोठं आपल्या या ठिकाणचं आहे, तो सुद्धा डेव्हलपमेंटच्या प्रोसेसमध्ये मार्कंडेश्वर मंदिराचा डेव्हलपमेंट होणार आहे.
गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी तालुक्यात असणारं आणि विदर्भाची काशी म्हणून ओळख असणारं प्रसिद्ध मार्कंडेश्वर मंदिर हे भक्तांसाठी पर्वणी आहे.
हजारो भक्त या ठिकाणी येत असतात. साधारणतः 11व्या शतकातील हे मंदिर आज जीर्णावस्थेत असल्यामुळे मंदिराच्या दुरुस्तीसाठी आणि मार्कंडा विकासासाठी डॉक्टर होळी यांनी शासन दरबारी धाव घेतली आणि 100 कोटींचा निधी या ठिकाणी खेचून आणला. त्यामुळे लवकरच या मार्कंडेश्वर देवस्थानाला नवीन रूप येईल यात तीळ मात्र शंका नाही.
अगदी आपण आता या विषयावरती बोलणं झालं मार्कंडेश्वर मंदिर या संदर्भामध्ये, तर देशोन्नतीच्या माध्यमातून आपण थेट जाऊया मार्कंडेश्वरला आणि मार्कंडेश्वरमध्ये काय घडामोड आहे, तिथली काय परिस्थिती आहे. विशेष म्हणजे आत्ताच आपण पाहिलं मार्कंडेश्वर मंदिर आणि त्यांचे विकास कामं आणि त्या ठिकाणी आज होळी साहेबांच्या प्रयत्नातून त्या ठिकाणी कुठेतरी एक नवीन आशा प्रलवित झाल्या आहेत. सर, आता महत्त्वाचा मुद्दा येतोय तुमच्याकडे की गडचिरोली म्हणजे खरं तर शेती करणारा शेतकरी या ठिकाणी आहे, म्हणजे त्यांना जास्तीत जास्त रोजगार हा शेतीतून मिळतो, त्यामुळे सिंचन हे महत्त्वाचं आहे. सिंचनासाठी काय प्रकल्प आणि काय प्रयत्न आहेत तुमचे?
आपल्याला सर्वांना माहीत आहे की गडचिरोली जिल्हा हा सिंचन विरहित जिल्हा आहे. या ठिकाणी कुठलाही डॅम नाही, फक्त आपल्याला कन्नमवार जलाशयाचा डॅम हा चामोर्शी तालुक्यासाठी आहे. म्हणून मी या गडचिरोली विधानसभाचा आमदार झाल्या झाल्या आपल्याला सर्वांना माहीत आहे की आपल्याला कोटगल बॅरेज हा लॅप्स होणार होता. त्या लॅप्स 2 दिवस बाकी होते. आम्ही त्या लॅप्स होणारचा कोटगल बॅरेजचा आपण त्या ठिकाणी केलं. गडचिरोलीचा कोटगल बॅरेज या ठिकाणी पूर्ण 650 कोटीचं आपण त्या ठिकाणी मंजूर केलं. आपल्याला सर्वांना माहीत आहे की या जिल्ह्याचे पालकमंत्री RR Patil असताना तळोदी उपसा सिंचनमध्ये भूमिपूजन केलेले होते. फक्त मात्र निधी आणि प्रशासकीय मान्यता नव्हती. फक्त 2014च्या पूर्वी फक्त इलेक्शन स्ट्रॅटेजीसाठी केले होते. त्यासुद्धा ते सुद्धा लॅप्स होणार होता. तरी परंतु आम्ही तळोदी उपसा सिंचन चामोर्शी तालुक्यात आपण त्या ठिकाणी मंजूर केला आणि मंजूर केला नाही तर त्या ठिकाणी PDN सिस्टीमनं आपल्याला 150 कोटीचं काम त्या ठिकाणी तळोदी उपसा सिंचन प्रत्येक 14 गावाच्या लोकांसाठी आपण त्या ठिकाणी करणार आहोत. आणि आता राहिलं 2, आपला राजीव गांधी उपसा सिंचन भेंडाळ्याचा, तो सुद्धा मुख्यमंत्र्यांनी पूर्ण प्रशासकीय मान्यता दिलेली आहे, निधीसुद्धा अवेलेबल झालेला आहे. वसापूरला उपसा सिंचन ते सुद्धा 28 गावांचं आहे. राजीव गांधी उपसा सिंचन हा चामोर्शी तालुक्याचा 28 गावांचा प्रश्न येणाऱ्या निवडणुकीच्या पूर्वी या दोन्ही उपसा सिंचनचं आपण भूमिपूजन करणार आहोत. आणि गडचिरोली जिल्ह्याचे जेवढे काही सिंचनाचे प्रकल्प छोटे छोटे होते, जलसंधारण विभागाचे असतील, जलसंपदाच्या विभागाचे असतील किंवा आमच्या कन्नमवार जलाच्या पाठीचं डेव्हलपमेंट जो कॅनाल आहे, कॅनालला सुद्धा गेल्या कधीच पैसे दिले नव्हते. आपण कॅनालच्या रिपेरिंगसाठी सुद्धा पैसे आणलेले आहे. 50 कोटीचे रिपेरिंग आता येणाऱ्या विधानसभाच्या पूर्वी कॅनलची दुरुस्ती करण्यासाठी या ठिकाणी गेले आहे. आणि गडचिरोलीचं आपल्याला सर्वांना माहीत आहे, गडचिरोलीचं गटार लाईन 150 कोटीचं गटार लाईन मागच्या 100 कोटीचं काम झालेलं आहे. आणि आता गटार लाईनचं पुन्हा 113 कोटीचा येणाऱ्या कालखंडामध्ये होत. वाडी पाणी पुरवठा गडचिरोलीचा मोठा प्रश्न होता आहे, तो सुद्धा 140 कोटीचं पूर्णपणे प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे. येणाऱ्या निवडणुकीच्या पूर्वी 140 कोटीचं वाढीव पाणी पुरवठा आपण या ठिकाणी मंजूर करणार आहे.
या प्रकल्पावरती आधारित अनेक लघुउद्योग या विधानसभा क्षेत्रात येऊ घातले आहेत. त्यामुळे भविष्यात मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी या ठिकाणी आहे. त्यामुळे इथे बेरोजगारीचं संकट टळणार असल्याचंही चित्र दिसून येतं.
कोटगल बॅरेजचं काम नक्की कुठपर्यंत आलं आणि विशेष म्हणजे ह्या कामाचा किती वेळ लागणार आहे आणि काम कुठपर्यंत पूर्ण झालं हे देखील आपण देशोन्नतीच्या माध्यमातून पाहूया.
विशेष आपण आहोत आमदार Deoraoji Holi साहेबांसोबत. यांनी 10 वर्षात केलेल्या कामावरती आपण प्रकाश टाकतोय. याच्यामध्ये आपण पाहतोय की या ठिकाणी गडचिरोलीमध्ये बंगाली जे भाषिक आहेत ते देखील यांच्यावरती खूप प्रेम करतात. सर, त्यामागचं नक्की कारण काय आहे की तुम्हाला गडचिरोलीकर तर आहेतच सपोर्टला, पण बंगाली भाषिक देखील तुमच्या प्रेमात आहेत?
आपल्याला सर्वांना माहीत आहे की माझीच अर्धांगिनी, माझी मिसेस ही बंगाली समाजाची आहे आणि बंगाली समाजाचं कुठलंही राजकीय नेतृत्व या जिल्ह्यामध्ये नव्हता आणि त्यामुळे एक नातं पण आहे आणि बंगाली समाजाच्या समस्या पण होते. 1962मध्ये हे बंगाली समाज या महाराष्ट्रात आलेले होते, विस्थापित म्हणून आले. त्यांचे जे प्रश्न गेल्या 50 वर्षापासून कुठल्याही पक्षाने या ठिकाणी केला नाही. त्याच्यातल्या बंगाली समाजाचे प्रश्न होते की प्रॉपर्टी कार्ड बनवण्याचा, आपण प्रॉपर्टी कार्ड त्यांची पूर्णपणे महाराष्ट्र शासनाकडून निधी करून, जिल्हा नियोजनकडून निधी उपलब्ध करून बंगालीच्या समाजाचे प्रॉपर्टी कार्ड आपण पूर्णपणे त्यांना केलं. बंगाली समाजात जातीचा सर्वेक्षणच्या गेल्या 50 वर्षापासून काँग्रेसच्या कालखंडामध्ये त्यांचा लढा होती, तर आपण बार्टीच्या मार्फतीनं त्यांचं सर्वेक्षण, जातीचं सर्वेक्षण आपण केलेलं आहे. बंगाली समाजात त्यांचं पूर्णपणे आता निवडणुकीचं सीझन आहे, शासनाकडे पुन्हा महाराष्ट्र शासनाकडे प्रस्ताव जायचा आहे, ते लगेचच येणाऱ्या कालखंडामध्ये तो प्रस्ताव बार्टीच्या मार्फत शासनाकडे जाईल आणि शासनाकडून दिल्ली सरकारकडे जाईल. दुसरं होतं बंगाली समाजाच्या शिक्षकांचा प्रश्न होता, त्यांच्या बोलीभाषानुसार शिक्षक भरतीचा प्रश्न होता, ते सुद्धा शिक्षक भरतीचा प्रश्न येणाऱ्या कालखंडामध्ये सुटणार आहे. बंगाली समाजाच्या अतिक्रमणाच्या पट्टे होते, बंगाली समाजाला आम्ही यांना संपूर्ण अतिक्रमण किती लोकांचं या गावामध्ये झालेलं आहे त्या लोकांचा सुद्धा निधी 1 करोड रुपये निधी आपण जमा केलेले आहेत. येणाऱ्या कालखंडामध्ये जे जे लोक बंगाली समाजाचे अतिक्रमण केलेले आहेत त्यांना आपण स्थायी पट्टे कसे देता येईल. आणि बंगाली समाजाच्या या पोलीस भरतीमध्ये EWSमध्ये किंवा जनरल सीट एकही नव्हता. गडचिरोली जिल्ह्यात नवीन पोलीस भरतीमध्ये होता त्यावेळेस EWS किंवा जनरल पद एकही नव्हता. या विधानसभाचा आमदार म्हणून त्यांचे सगळे विद्यार्थी आले. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांचं अभिनंदन करतो, उपमुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अभिनंदन करतो की त्यांना मात्र आम्हाला सगळ्यांना वेळ दिलं आणि 157 सीट जनरल पोलीस भरती आणि EWS हे संपूर्ण बंगाली समाजात रिझर्वेशन नाही. मुस्लिम समाज जे हायर समाज आहेत त्यांना रिझर्वेशन नव्हतं. गडचिरोली जिल्ह्यामध्ये 157 सीट येणाऱ्या 5-10 दिवसामध्ये ते लोक लागतील. म्हणून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस याचं अभिनंदन करतो. गडचिरोली जिल्ह्यामध्ये जे EWS आणि जनरल ओपन सीट आपले 9 ते आपण मिळवून दिले आणि 157 मुलं या ठिकाणी लागणार आहे.
अगदी अगदी हे खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की ह्या सगळ्या विकास कामांबरोबर जनतेलाही सोबत घेऊन चालणं हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा ठरतो.
गडचिरोली सारख्या दुर्गम भागात विमानतळ निर्मितीचा सकारात्मक दृष्टिकोन देखील त्यांचा आहे. आपल्या कार्यकाळात त्यांनी या ठिकाणी OBC विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र वसतिगृह आणि त्याचबरोबर वैद्यकीय महाविद्यालयात मंजुरी देखील मिळवली. अशा या कर्तृत्ववान आमदारासंदर्भात जनतेने काय प्रतिक्रिया दिल्या ते पाहूयात.
नमस्कार, गडचिरोली जिल्ह्यातील धानोरा या ठिकाणी आपण आलो आहोत. विशेष आता येणाऱ्या विधानसभा निवडणुका आणि झालेले प्रचार, या ठिकाणची विकास कामं या संदर्भातला हा आढावा आहे. काय वाटतं तुम्हाला, या ठिकाणी कितपत विकास कामं झाले आणि काय कामं होणं गरजेचं आहे?
नाही, विकास कामं ह्या 5 ते 10 वर्षात जे पूर्वी नव्हते झाले तेवढे विकास कामं भरपूर झालेले आहेत. आपल्याकडे जे रोड आहेत, शेततळे आहेत, घरकुल आहेत, सर्वच समाजाला मिळत आहेत.
कामं तर जेव्हा BJPची गव्हर्नमेंट आहे तेव्हापासून विकास काम भरपूर झाले. पण विकास काम तर बहुत जबरदस्त होत आहेत. देशासाठी तर BJP महत्त्वाचे आहे आणि महाराष्ट्रासाठी BJP बहुत महत्त्वाचे आहे. युवकासाठी ते प्रेरणास्त्रोतच आहे.
त्यांचा जो होता त्याच्यामध्ये खूप कामं केले त्यांना आणि त्याच्यानंतर अनेक लोकांशी भेटणं, त्यांच्याशी बोलणं खूप चांगला विषय आहे त्यांचा.
विकास कामं झाले सर, नाली काम झाले, विहिरीचे पाणी झाले, पाण्याची सोय पण झालेली आहे, दिवाल पण झालेली आहे, घरकुले पूर्णपणे भेटलेले आहेत. नगरपंचायतचे चांगले पण उद्योग पण ते चांगले केले आहेत आणि दवाखान्यासाठी थोडं लक्ष पण देतात ते. आणि सगळे काही ज्यांना ज्या आधार कार्डचे जे जे उद्योग आहेत ते काढून दिलेले आहेत, उद्योग काढून दिले आहेत, शेतीचा जो विमा आहे तो पण करून दिले आहेत विमा वगैरे. आणि लोकप्रिय नेते आहेत आमचे होळी साहेब.
आणि त्यांनाच तिकीट भेटली पाहिजे, हा महत्त्वाचा विषय.
आमदार साहेब बहुत चांगले आहे सर. त्यांनी पूर्ण बाजारवटे धानोऱ्याला पूर्ण बदलून टाकला आहे सर. आणि दुसरी गोष्ट सगळ्यासोबत चांगली आहे, त्यांना काही वाईट मनाचं काही जरूरतच नाही आहे.
कामं तर सगळेच झालेले आहेत. त्यांचे जे कामं आणले ते आम्ही पुरे कम्प्लीटच काम बघितलं आहोत आणि ते चांगले कार्य करत आहेत आणि प्रत्येक गरीब गुंडेच्या लग्नाला ते पण हजर राहतात.
अशा या दिलखुलास व्यक्तिमत्वामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जनतेचा कल मात्र डॉक्टर Deorao Holi यांच्याकडेच दिसून येत आहे.
10 वर्ष तर तुम्ही काढलीत, पुढच्या 5 वर्षाचे पण तुम्ही काय प्लॅन केला असाल. काय वाटतं तुम्हाला की या ठिकाणी पुढच्या 5 वर्षाचे काय प्लॅन्स आहेत, काय नागरिकांचे आश्वासन आहेत, काय तुमच्या महत्वाकांक्षा आहेत?
या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं जे स्वप्न आहे या देशाला बलवान बनवायचा, या देशाला आत्मनिर्भर बनवायचा आहे. त्या दृष्टीनं गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण असा प्लॅन केलेला आहे की येणारा 2047चा विकसित भारत बनवायचा आहे. माझंसुद्धा अजेंडा आहे की गडचिरोली जिल्हासुद्धा 2047ला विकसित गडचिरोली झाला पाहिजे. त्या दृष्टीनं जेवढे काही इंडस्ट्रीज येणार आहेत या ठिकाणी संपूर्ण गडचिरोली जिल्ह्यामधून चामोर्शी तालुक्यामध्ये जास्तीत जास्त कशा इंडस्ट्रीज येतील त्या दृष्टीने पुढच्या 5 वर्षाचा मी प्लॅन करणार आहे. आणि पुढच्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये आपलं जे काही उद्योग रिलेटेड आहेत, त्या ठिकाणी स्टार्टअप असेल, स्टँडअप असेल, मेक इन असेल किंवा जेवढे केवढे महामंडळं आहेत त्या महामंडळाच्या आधारावर ज्या ज्या सर्वांच्या जातीच्या लोकांना रोजगार, जे काम करेल त्या त्या दृष्टीनं त्या त्या लोकांना रोजगार जास्तीत जास्त उपलब्ध कसा करता येईल आणि प्रत्येक शेतकऱ्याला कसा आत्मनिर्भर कसा करता येईल, प्रत्येक शेतकऱ्याचं उत्पन्न कसा डबल करता येईल, त्या दृष्टीने या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे जे स्वप्न आहे ते साकार करण्यासाठी म्हणून पुढच्या 5 वर्षामध्ये त्यांच्या खांद्याला खांद, त्यांच्या हाताला हात लावून गडचिरोली जिल्हासुद्धा विकसित गडचिरोली जिल्हा, आत्मनिर्भर गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा प्रत्येक शेतकरी, प्रत्येक विद्यार्थी संपूर्ण या ठिकाणी आत्मनिर्भर कसे होतील, प्रत्येक शेतकऱ्याचं इकॉनॉमी डबल कसा होईल या दृष्टीने येणाऱ्या कालखंडामध्ये आपण प्रयत्न करू.
अगदी सर, महत्त्वाचा मुद्दा असा आहे की विनोदाचा भाग म्हणजे तुम्ही बऱ्याच वेळेला स्पष्ट वक्ते आहात, स्पष्टपणे बोलताय, म्हणून बऱ्याच वेळा तुम्ही अडचणीत देखील आला होतात. काय वाटतं तुम्हाला?
स्पष्ट वक्ता राहणं हा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण राजकारणामध्ये लोकांनी म्हणतात की खोटं बोललं पाहिजे. बघा, मी एक MBBS doctor आहे, 17 वर्ष मेडिकल ऑफिसरच आहे. मी लोकांना समजा खोटं बोललो सांगितलं तर माझ्यावर ते लोक विश्वास ठेवणार नाही, माझा शिक्षणाचा काही विश्वास नाही. तर राजकारणामध्ये काही लोकांनी सत्य बोललं पाहिजे, त्याला कटू वाटलं पाहिजे, काय हरकत नाही. पण लोकांना असं वाटेल की बाबा डॉक्टर होळी जे बोलते ते खरं बोलते, सत्यासाठी बोलतं. आणि समजा आपण राजकारणासाठी असत्य बोलत गेलो, देशाचा विकास होणार नाही, या देशाच्या जिल्ह्याचा विकास होणार नाही. की असत्य हा काही जास्त दिवस टिकू शकत नाही, पण सत्य आणि स्पष्ट हा मात्र लोकांना दिसेल आणि विकासाच्या प्रवाहावर आणेल. काही लोक खरंच तुम्ही म्हणता ते खरं आहे की मी स्पष्ट बोलतो आणि लोक नाराज होतात, परंतु नाराज झाले तरी चालेल, परंतु या नाराजीचा सूर मात्र विकासाला कीड बसेल. आणि जे काही नाराज होत आहेत ते फक्त आणि फक्त होळी साहेबांचा ग्राफ जास्त वाढत आहे, याचा ग्राफ कमी कमी करा, त्याच्यासाठी म्हणून हे राजकीय रणनीती काही राजकीय पार्टीवाले करत आहेत. आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलं आहे की तुम्ही कार्य, कर्म, कर्तृत्व, नेतृत्व तुम्ही निर्माण करा. माझं कार्य, कर्म, कर्तृत्व गेल्या 10 वर्षामध्ये संपूर्ण जनता आपल्यासोबत आहे, संपूर्ण कार्यकर्ते आपल्यासोबत आहे. आणि तरी परंतु समजा स्पष्ट आणि ह्या समजाला लोकांना समजा पटत नसेल तर त्यांना पटवून घेतला पाहिजे की सत्यता लोकांसमोर जाणवला पाहिजे, दाखवला पाहिजे, रियालिटी दाखवला पाहिजे. तेथपर्यंत काही विकास होणार नाही. या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब स्पष्ट बोलतात, स्पष्ट नीती, स्वयं विजनरी डॉक्युमेंटरी, विजनरी माणूस आहेत. मी सुद्धा त्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा पावलावर पाऊल ठोकून जे काही लोक करत असतील विरोध, काही हरकत नाही, पण मात्र जिल्ह्याच्या विकासासाठी जे खरं आहे ते खरं बोललं पाहिजे आणि जे सत्य आहे सत्य बोललं पाहिजे, रिअलिटी रिअलिटी बोलला पाहिजे. आणि म्हणून माझ्यावर काही लोक आरोप पण करतात, स्पष्ट बोलतात, स्पष्ट मी आहोच खरंच स्पष्ट. आणि स्पष्ट काहून आहो, मी शिकलेला. बाकी लोकांचं पहा, ते जे शिकलेले नाही आहेत ते लोक अस्पष्ट बोलतात, लोकाला चुत्या बनवतात, चुत्या बनवून निवडून येतात. ही रणनीती राजकारणात नसावी. स्पष्टवादी असली तेव्हाच देशाच्या गेल्या 75 वर्षामध्ये काँग्रेसनं काय केलं, आता 2019 2024च्या निवडणुकीमध्ये काँग्रेसनं काय केलं, 400 येणार भारतीय जनता पार्टीचे निरेटिव्ह पसरवलं, इथला आमचा खासदार पडला, पडून काय फायदा? पण विकासाच्या याच्या प्रवाहामध्ये कधीतरी खुंटतं, काही हरकत नाही. म्हणून स्पष्ट या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांचं स्पष्ट नीती आहे, स्पष्ट त्यांचं विजनरी डॉक्युमेंट्स आहे, आपण त्याच लाईनमध्ये आहोत. म्हणून लोकांनी या दृष्टीला माझ्याकडून जे काही काही असेल, मी स्पष्ट व्यक्त आहे म्हणून काही कोणाचे मन दुखवले असतील त्यांची पण माफी मागतो.
विशेष आपल्याला आजच्या ह्या भेटीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जाणवला की राजकारण म्हणजे कुठंतरी सललेलं राजकारण असतं. लोक राजकारणाकडे जात नाहीत, सुशिक्षित वर्ग त्याच्याकडे पाठ फिरवतात. आणि आज डॉक्टर देवरावजी होळी साहेब यांनी वैद्यकीय क्षेत्रात काम करत असताना, उच्च शिक्षणावरती असताना देखील राजकारणात प्रवेश करून स्पष्टवादीपणा ठेवला आणि ते असायला पाहिजे हा चांगला संदेश दिला. सर, तुम्ही आमच्या कार्यक्रमात सहभागी झाला त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. Thank you.